गडहिंग्लजमधील जागृती हायस्कूलनं राज्य शिष्यवृत्ती परीक्षेत आपला दबदबा निर्माण केलाय, दैदिप्यमान यश मिळवलंय. नुकत्याच जाहीर झालेल्या निकालात गडहिंग्लज तालुक्यातील पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती पात्र चौतीस विद्यार्थ्यांपैकी सर्वाधिक सतरा विद्यार्थी जागृती प्रशालेतील आहेत, तर पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती पात्र यादीतही दोन विद्यार्थी चमकले आहेत. पूर्व माध्यमिक आणि प्राथमिक शिष्यवृत्तीचा निकाल नुकताच जाहीर झाला. या निकालामध्ये गडहिंग्लजमधील जागृती हायस्कूलनं दैदिप्यमान यश मिळवलंय. यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांच्या हस्ते करण्यात आला. गडहिंग्लज तालुक्यात शिक्षण क्षेत्रामध्ये जागृती हायस्कूलनं वेगळी ओळख निर्माण केली आहे, असे गौरवोद्गार यावेळी डॉक्टर सतीश घाळी यांनी काढले. यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये मिताली पुंडपळ, रिशिता पवार, सलोनी मोहिते, गणेश उपरवाड, अमृता एजरे, वेदांत पवार, मयुरी साळुंखे, अभंग देसाई, संदीप भिसुरे, वेदांत धुंद्रे, ओमकार चौगुले, श्रावणी सुतार, चार्वी कुंभार, अभिलाषा देसाई, वेदांत कदम, दीपिका पवार, तनिष्क कुंभार यांनी इयत्ता आठवीमधून तर सई भादवणकर, स्वरा दिवेकर या विद्यार्थिनींनी इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलंय. यावेळी मुख्याध्यापक विजयकुमार चौगुले, उपमुख्याध्यापक उमेश सावंत, पर्यवेक्षक शिवाजी अनावारे, विभागप्रमुख अभिजित प्रधान, डायना बारदेसकर यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.